शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
एका चंगू समोर माझा सहकारी वैभव नाईक निवडणूक लढतोय, दुसऱ्या मंगू समोर आमचा संदेश पारकर निवडणूक लढतोय.
आणि म्हणा तुला मी मागे बोललो होतो, आता बंद कर, वयामानाप्रमाणे आता चांगले शब्द वापर.
दीपक केसरकर यांच्या विरोधात सामान्यातला सामान्य एक शिवसेनेचा राजन तेली निवडणूक लढतोय. एका चंगू समोर माझा सहकारी वैभव नाईक निवडणूक लढतोय, दुसऱ्या मंगू समोर आमचा संदेश पारकर निवडणूक लढतोय, संदेश पारकर निवडणूक लढतोय. राजन साळवी विधिमंडळातला माझा सहकारी त्या ठिकाणी एका धनाढ्य बलाढ्य अशा उमेदवारासमोर निवडणूक लढतोय. त्या ठिकाणी बाळ माने हे सुद्धा इथं उदय सामंत सारख्या एका धनाढ्य आणि मस्तावल माणसाच्या समोर निवडणूक लढतायत. चिपळूणमध्ये सुद्धा तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव हे सुद्धा निवडणूक लढतायत. आणि या ठिकाणी सामान्यातला सामान्य तुमच्या सर्वांच्या मध्ये बसणारा, अरे भजन असलं की हातामध्ये टाळ घेऊन वारकऱ्यांमध्ये रगणारा. पंढरीच्या एकादशीला कालच एकादशी झाली, परवांच्या दिवशी मंगळवारी एकादशी झाली. मंगळवारच्या एकादशीला पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ज्ञानबा तुकाराम म्हणून तुमच्यामध्ये तुमच्यासारखा होणारा.
हे जे ते उच्चारला शब्द मला उच्चारायचा नाही. आता काय ना म्हणा, nilesh rane MCom PhD आहे, तो व्यावसायिक आहे, इन्कम टॅक्स भरतो आहे, त्याला जर काय टोपण नाव द्यायचं, तुला काही देऊ शकतो मी, काही देऊ शकतो, पण निवडणूक काळात मला नाही असं करा. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो आहे, केंद्रीय मंत्री आहे, 35 वर्ष मंत्री आहे, मला अशा शब्दाने लोकांची मनं नाही दुखवायची. अरे राणेच्या तोंडी असं, त्याच्या तोंडी असेच शब्द शोभणार, कळलं की नाही? नितेश MBA London आहे आणि आता नाही तो समाजसेवा राजकारण किती वर्ष करतायत ते, पदं आता मिळतील, मिळाले हो, त्यामुळे ना त्याला ते निवडून आल्यावर कळेल ना म्हणा, कळेल. आणि म्हणा तुला मी मागे बोललो होतो, आता बंद कर, वयामानाप्रमाणे आता चांगले शब्द वापर, साधू संतांची नावं.